कुंभारी येथील गोदुताई परुळेकर विडी घरकुल परिसरातील प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून नवनीत मराठी विद्यामंदिर शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शंकरजी चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. विद्यार्थ्यांचे विविध कलागुणांचे प्रदर्शन विद्यार्थ्यांनी यावेळी सादर केले. राम सियाराम, हम लोगों को समझ सखो, कुंकू लावते तुझ्या नावाची, वंदे मातरम, देवा श्री गणेशा यासारख्या देशभक्ती व विविधतेतून एकता दर्शविणारे गाणे प्रेक्षकांची मने जिंकली. संपूर्ण परिसर देशभक्तीपर आधारित नृत्यावर दुमदुमून गेला. प्रास्ताविकेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक रेणुका चौगुले यांनी स्नेहसंमेलन म्हणजे नेमके काय व स्नेहसंमेलनाचे महत्त्व काय, याबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमामध्ये सहभाग होणे गरजेचे आहे असे प्रतिपादन केले. तसेच क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरणही केले. अध्यक्षीय मनोगतात शंकर चौगुले भारतात राम रहीम एकच आहे याची प्रचिती शाळेत आल्याचे सांगून भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छाही यावेळी दिल्या. संस्थेच्या सचिवा शारदा चौगुले व संचालक अमर चौगुले, सौरभ चौगुले व संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नागराज चौगुले, महात्मा विद्या मंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका सविता गायकवाड, सोमनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजी नीळ व सर्व शिक्षक तसेच नवनीत मराठी विद्या मंदिर शाळेचे सर्व शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन नागेश कुलकर्णी, आभार स्वामी MG यांनी केले आणि कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.
गणतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी जस्ट आलो, बघितलं, प्रथम दर्शनी असं दिसलं, भारत हा विविध अंगाने आणि विविध रूपाने आणि विविध रूढी परंपराने नटलेला देश आहे. मी आल्याला बघितलं, इथं सुद्धा आपला राम रहीम एकच आहे हे इथं आपल्या या शाळेतून दिसलं आणि समोर बसलेल्या पालकातून दिसतंय. हे जे या भारताचं वैशिष्ट्य आहे, भारत हा एक आहे, कोण त्याला मध्ये धर्म आणि बाकीच्या भाषा विद्यावरून वेगळं करू शकत नाही. भारत हा एकच आहे आणि एकच राहणार हे या आपल्या नवनीत शाळेच्या विद्यार्थ्याकडून, त्यांच्या पालकाकडून हे आम्हाला आता दिसतंय आणि असंच हे भारतात नांदतंय. म्हणून भारत हा सर्व धर्मांनी नटलेला हा देश आहे. म्हणून म्हणतो सर्वांनी परत एकदा माझ्याबरोबर एक घोषणा द्यायचा, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
आहे. स्नेह संमेलन म्हणजे काय? स्नेह म्हणजे मित्र, संमेलन म्हणजे एकत्र, मित्रासोबत एकत्र नाटक नृत्य करणे म्हणजेच स्नेह संमेलन. या भागामध्ये सगळ्यात नामवंत जी शाळा असेल तर ती आपली नवनीत मराठी विद्या मंदिर शाळा आहे, हे पालकांच्या उपस्थितीवरून आपल्याला निश्चितच लक्षात येतं. या भागामध्ये 26 जानेवारी म्हटलं की सकाळी आम्हाला संस्थेच्या अध्यक्षांना आवर्जून सांगायचं आहे की 9 पासूनच सगळे पालक या ठिकाणी जमा झालेले होते आणि गुणवत्तेच्या बाबतीत आमची शाळा नेहमीच अग्रेसर आहे. इयत्ता तिसरीच्या मुलांना मुलींना 29-30 पर्यंत पाढेपाठ आहे, आम्ही अभिमानाने सांगतो आणि गर्वानेही आम्ही सांगतो. आणि त्याचबरोबर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता बघितलं तर केंद्रामध्ये 45 पर्यंत पाढेपाठ हे केवळ नवनीत मराठी विद्यामंदिर शाळेमध्ये होतं. हे कालच आमचे राजगुरू मॅडम येऊन या ठिकाणी सांगितलं. आणि आमच्या पालकांना एक नम्रतेची विनंती, आमच्या संस्थांतर्गत महात्मा विद्यामंदिर, सोमनाथ प्रशाला, नवनीत मराठी विद्यामंदिर, प्रिसिजन इंग्लिश मिडियम स्कूल, वसतिगृह, मूकबधीर अशी अनेक शाखा आहेत. त्यामुळं तुमचं पाल्य कसंही असू दे, ते आमच्या शाळेमध्ये निश्चितच प्रवेश करू शकतो. त्यामुळं तुम्ही बिनधास्त.